ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खांदेश्वर पोलिसांनी अनाथ आश्रमातील मुले आणि तृतीयपंथी यांना नैसर्गिक रंग लावत आगळा वेगळा संदेश दिला. खांदेश्वर पोलिसांनी आगळी वेगळी होळी रंगपंचमी साजरी केली. खांदेश्वर पोलीस स्टेशनमधील पोलिसांनी आज खांदा कॉलनी येथील बालग्राम आश्रमातील मुलांसोबत आणि तृतीयपंथी यांच्यासोबत रंगपंचमीच्या रंगांची उधळण करत रंगपंचमी साजरी केली. खांदा कॉलनी येथील बालग्राम आश्रमात या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलिसांनी आश्रमातील मुलांना नैसर्गिक सुके रंग लावून होळी साजरी केली. यावेळी या मुलांनीही गाणं गाऊन, डान्स करून उपस्थितांचं मनोरंजन केलं. खांदेश्वर पोलिसांनी आजच्या रंगपंचमीच्या निमित्ताने या अनाथ आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचा प्रयत्न केला. रंगांची उधळण करत प्रत्येकजण आपल्या परिवारासोबत, मित्रमैत्रिणींसोबत आनंद लुटत असतो. मात्र अनाथ आश्रमातील मुलांसोबत आणि तृतीयपंथी यांच्यासोबत रंगांची उधळण करत त्यांच्या आनंदात सहभागी होत खांदेश्वर पोलिसांनी आगळा वेगळा संदेश देण्याचे उत्कृष्ट काम केले आहे. खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत जाऊन बालग्राम आश्रमातील मुले आणि तृतीयपंथी यांना नैसर्गिक रंग लावून सण साजरा करत मोलाचा संदेश दिला आहे.
संपूर्ण हिंदुस्थानामध्ये आज
होळीचा उत्सव आपण साजरा करत आहे. खरं तर आज नवीन Bharambe sir, zone 2
sir यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांच्या उत्स्फूर्त खरं आम्हाला त्यांनी जे मार्गदर्शन केलं, आज आमच्याकडे जो बालग्राम आहे त्या बालग्राममध्ये आम्ही आज त्या मुलांकडे प्रत्येक सणाला येत असतो.
त्या अनुषंगाने
तसंच आजही होळीच्या निमित्तानं आम्ही इथं आलो आहोत. तिथे 44 मुलं मुली आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही आज होळीचा आनंद साजरा केला. तसंच त्याचबरोबर त्यांना आम्ही आज खाऊ वाटपसुद्धा केलं आहे. ही खरी संकल्पना आमच्या CP साहेबांच्या खरं मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत, कारण असे अनेक उपक्रम आम्ही राबवतो, त्यापैकी हा एक उपक्रम आहे, तो आज आम्ही इथे राबवत आहोत.
एक आगळा वेगळा संदेश देण्याचं काम करत आहे आपल्या माध्यमातून.
येस, नक्कीच.
यातून खरं तर असे बालग्रामसारखे असे अनेक आश्रम आपल्या हद्दीमध्ये आहेत नवी मुंबई आयुक्तालयामध्ये. अनेक संस्थांनी खरं पुढे येऊन हा वेगवेगळे सण खरं साजरे करायला हवेत, जे जे मुलांना सुद्धा ह्या समाजामध्ये प्रवाहामध्ये आपल्याला आणता आलं पाहिजे. आमच्याकडे तसं तृतीयपंथीयांचाही अनेक मोठा इथं आमच्याकडे एक संस्था आहे, त्यांच्यातही आम्ही आता इथं जाऊन त्यानंतर आम्ही तिथेही तो सण साजरा करणार आहोत.
नमस्कार, माझं नाव मानसी लक्ष्मी आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आज कुठला सण आहे. होळीचा दिवस आहे आणि होळी म्हणजे रंग आणि रंग म्हणजे लाईफ असतो. आज आमचं बरोबर आज जो मोठा सण आहे त्या सणात आमचा बरोबर खांदेश्वर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Landge sir इथे सगळ्यांना घेऊन आलेले आहे आणि आम्हाला खूपच बरं वाटतंय की आमचं बरोबर साजरा करायला कोण नाही आहे, पण अशा नाही आहे. समाजामध्ये जे आमचे दक्ष आहे आणि ते दक्ष इथे येऊन आमच्याबरोबर जे स्टेक होल्डर आहे, जे रक्षक आहे, त्यांनीच आमच्याबरोबर आज आमचा होळीचा जो सण आहे ते सादर केलेला आहे. तर माझा कम्युनिटी बद्दल मी मानसी लक्ष्मी सरांचा मनापासून आभार व्यक्त करते की आमच्याबरोबर सर इथे आले, बरेच लोक इथे आलेले आहेत आणि आम्ही जे आमचा लोकांचा म्हणजे आमच्यामध्ये जे भेदभाव आहे ते आज त्यांनी दूर केलेलं आहे आणि मी आमच्या कम्युनिटीबद्दल त्यांना मनापासून आभार मानते आणि दिल से होली का त्यौहार हम आज उनके साथ मनाया. हो, हॅपी होली.